मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ Kolhapur येथे स्थापना करण्याच्या प्रस्तावाला देशाचे सरन्यायाधीश माननीय श्री भुव भूषण गवई सर यांनी मान्यता दिली. त्याबद्दल Kolhapur येथे वकिलांच्या वतीने कोर्टात जिलेबी वाटून आनंद उत्सव साजरा केला. आमचे प्रतिनिधी यांच्याशी बोलताना ॲडव्होकेट माणिक शिंदे यांनी सांगितले, आम्ही आमच्या माध्यमातून या खंडपीठासाठी अनेक पाठपुरावा, अनेक मोर्चे, अनेक निवेदने आणि उपोषणे केली, पण आम्हाला नक्की न्याय मिळाला. आता बऱ्याच पक्षकारांचा वेळ व खर्च वाचणार आहे, याचा आम्हाला खूप आनंद आहे. या खंडपीठासाठी अनेक वकिलांच्या माध्यमातून लढा दिला होता. प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.